आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खडक पोलीस स्टेशनच्या हद्दीत एका पानटपरीवर छापा टाकून पोलिसांनी सुमारे 5 लाख रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त केला. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पुणे शहरात अवैध धंद्यांचे समूळ उच्चाटन करण्याचे आदेश आयुक्त अमितेश कुमार यांनी सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. या पार्श्वभूमीवर खडक पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार आणि पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांच्या सूचनेनुसार तपास पथक तैनात करण्यात आले होते. तपास पथकातील प्रभारी अधिकारी अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे तसेच अन्य पोलीस कर्मचारी पोलीस हवालदार हर्षल दुडम, ठवरे, फरांदे, पोलीस शिपाई गायकवाड, दिवटे व गोरे हे पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार दुडम यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे लोहियानगर गल्ली क्रमांक 1 राम मंदिराजवळ पठाण पान शॉप येथे छापा टाकण्यात आला. छाप्यामध्ये सदर दुकानातून प्रतिबंधित गुटखा, पानमसाला असा एकूण 4,87,204 रुपयांचा मुद्देमाल साठवणूक करून विक्रीसाठी ठेवलेला आढळून आला. याप्रकरणी खडक पोलीस ठाण्यात दिनांक 25 जून 2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 324/2025 नुसार संबंधित आरोपीविरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023 व अन्न सुरक्षा मानके कायदा 2006 अंतर्गत विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्यातील मुख्य आरोपी रियाज नूर खान, वय 40 वर्षे, व्यवसाय पान टपरी चालवणे, राहणार 54 AP Lohia Nagar, गल्ली क्रमांक 1, राम मंदिर, पुणे याला अटक करण्यात आली असून त्यास प्रथम 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. सध्या न्यायालयाने त्याला न्यायालयीन कोठडीत ठेवले आहे. सदर आरोपीने हा गुटखा कोठून आणला, कोणाकडून व कोणत्या वाहनातून आणला, कोणाला विक्री केला याचा तपास सुरू असून पोलिसांनी गुटख्याच्या संपूर्ण वितरण साखळीचा शोध घेण्याचे काम हाती घेतले आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग राजेश बनसोडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 निखिल पिंगळे व सहाय्यक पोलीस आयुक्त अनघा देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली खडक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण, पोलीस निरीक्षक शर्मिला सुतार, पोलीस निरीक्षक मनोजकुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगरे, पोलीस अंमलदार हर्षल दुडम, किरण ठवरे, अनिल फरांदे, अक्षयकुमार वाबळे, कृष्णा गायकवाड, शुभम केदारी, विश्वजित गोरे, योगेश चंदेल, निलेश दिवटे, शोएब शेख, मयूर काळे यांच्या पथकाने केली आहे.